नमस्कार मंडळी, गुढीपाडव्याच्या आणि हिंदू नवीन वर्षाच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. गुढीपाडव्याचं आणि कडुनिंबाचं एक वेगळंच नातं आहे जे तुम्हाला सर्वांना माहीत आहे. कडुनिंबाला कल्पवृक्ष असं देखील म्हटलं जातं. तर कडुनिंबाचे पाच महत्त्वाचे फायदे मी तुम्हाला आज सांगणार आहे. सगळ्यात पहिला फायदा म्हणजे कडुनिंब हे अँटीबॅक्टेरियल आणि अँटीव्हायरल म्हणून काम करतं. वसंत ऋतूला आगमन होतं आणि त्यामध्ये कफाचे विकार बळावतात, त्यामुळे सर्दी, खोकला, ताप वारंवार जर होत असेल तर त्यांच्यासाठी कडुनिंब हे उत्तम औषध आहे. दुसरा फायदा म्हणजे कडुनिंब हे रक्तशोधक आहे आणि अँटीफंगल आहे, त्यामुळे त्वचा विकारांवर कडुनिंब खूप चांगलं काम करतं. वारंवार पिंपल्स येणे, चेहऱ्यावर काळे डाग येणे, त्याचबरोबर फंगल इन्फेक्शन हे देखील आता खूप जास्त वाढत आहे, तर त्यांच्यासाठी जर आंघोळीच्या पाण्यामध्ये कडुनिंबाचे पानं टाकले तर त्याचा नक्कीच फायदा होतो. त्याचबरोबर केसांमध्ये जर कोंडा असेल तर कडुनिंबाच्या पानांचं चूर्ण जर केसांच्या मुळाशी लावलं तर कोंडा कमी होण्यासाठी देखील मदत होते. त्याचबरोबर कडुनिंब हे उत्तम अँटी कॅन्सरस आहे. जर कडुनिंबाचं सेवन आपण दररोज केलं तर कॅन्सरशी लढा देण्याची क्षमता आपल्या शरीरामध्ये तयार होते, प्रतिकारशक्ती वाढते, कारण ते उत्तम अँटीऑक्सिडंट देखील आहे. त्याचबरोबर कडुनिंब हे डायबिटीससाठी खूप चांगलं आहे. दररोज जर डायबिटीसच्या रुग्णांनी दोन पानं जरी कडुनिंबाचे चावून खाल्ले तरी त्यांची शुगर लेवल नियंत्रित करण्यासाठी मदत. महत्त्वाचा फायदा म्हणजे वजन कमी करण्यासाठी तर कडुनिंबाचे फुलं आणि पानं जी आहेत ती मधासोबत दररोज सकाळी जर घेतली तर तुमचं वजन कमी करायला नक्कीच मदत करेल. Thank you.